नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कार्ला फाटा मुंबई पुणे महामार्गावर मागील एक तासापासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आहे. कार्ला फाटा या ठिकाणी एकविरा देवीकडे जाणारा रस्ता आहे आणि मुंबईकडनं पुण्याकडे जाणारी वाहतूक आहे, पुण्याकडनं मुंबईकडे जाणारी वाहतूक आहे. लांब लचक रांगा लागलेल्या आहेत. मुळामध्ये कार्ला फाटा हा जो रस्ता आहे एकदम अरुंद रस्ता आहे. या ठिकाणचा दुभाजक अरुंद आहे. जे प्रवासी आहेत, प्रवासी या ठिकाणी उभा राहिलेले आहेत, त्यांना बसण्यासाठी व्यवस्था नाही. बाजूला जो ओढा आहे, ओढ्यामध्ये पाणी साठलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये कार्ला फाटा येथील वाहतूक कोंडी केव्हा संपणार? प्रत्येक भाविक या ठिकाणी एकविरा देवीकडे निघालेला आहे, पण वाहतुकीचा बोजवारा उडालेला आहे. वाहतूक पोलीस वाहतूक नियमन करण्याचा प्रयत्न करतात, पण लांब लचक रांगा लागल्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. या ठिकाणी काही जाणकार मंडळी आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल या वाहतूक कोंडी संदर्भात?
मी मी डॉक्टर राव कामसेटला आहे राहतो आणि खूप म्हणजे खूप म्हणजे ट्रॅफिक. आम्ही आता इथे एक एक किलोमीटर यायला तर आम्हाला कमीत कमी नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तासापासून आम्ही इथे उभे राहिले, तर खूप म्हणजे खूप ट्रॅफिक आहे. तर इथे काहीतरी उड्डाण पुल व्हावा हे आमच्या इच्छा आहे, का की इथे एकविरा देवीला येणारे लोक भरपूर लोक आहे आणि बाजूला पण गाव वगैरे आहे आणि लेणी वगैरे आहे, इथे बघायला बरेच लोक येतात. तर इथे आमचा इच्छा असा आहे की इथे आम्ही उड्डाण पूल व्हावा ही आमची इच्छा आहे इथे.
तर I R B आणि एम एस आर डी सीच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रुंद केला पाहिजे किंवा या ठिकाणी उड्डाण पूल करणं ही काळाची गरज आहे. काय काय सांगाल की या ठिकाणी जे वाहतुकीच्या रांगा लांबलचक रांग लागलेल्या आहेत, वाहतूक पोलीस जीव धोक्यात घालून नियमन करत आहेत, पण दुभाजक इतका अरुंद आहे. अशा परिस्थितीमध्ये काय शासनाकडे मागणी आहे आणि वारंवार तुम्ही पाठपुरावा काय केला होता?
मुळात कार्ला फाटा हा अत्यंत सेंटर आहे. कार्ला फाट्याला लागून मौली स्टेशन आहे, भाजे विसापूर लोहगड किल्ले आहेत, मोठमोठे धबधबे आहेत. नंतर कार्ला फाट्याला लागून एकविरा देवी आणि कार्ला लेणी आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने शुक्रवार ते रविवार तर एरवी कायम गर्दी असल्याचं कारण या ठिकाणी उड्डाण पुलाची गरज आहे. गेली चार वर्ष आले या ठिकाणी उड्डाण पूल मंजूर झालेला आहे. एम एस सी डीला आम्ही एकविरा कृतीच्या माध्यमातून आंदोलनाचे पत्र दिले, आम्ही रस्ता रोको केले, दोन तीन आंदोलनं केले आम्ही, पण त्या आंदोलनाला कुठल्या प्रकारे यश आलं नाही. सत्ताधारी वर्ग इकडे लक्ष देत नाही. या दहा वर्ष आले श्रीरंग बारणे खासदार आहेत, आता याची तिसरी टर्म आहे, पण त्यांनी कधी इथं लक्ष दिलेलं नाही. खऱ्या अर्थाने इथं लक्ष देण्याची गरज आहे. इथं लोकप्रतिनिधी काळाची गरज आहे की कार्ला फाटा येथे उड्डाणपूलची गरज आहे, कारण कार्ला फाटा ॲक्सिडेंट पॉईंट झालेला आहे. या ठिकाणी भाविकांचे आठ आठ जणांचे इथं मृत्यू घडलेत. दर महिन्याला एक ना दोन इथं ॲक्सिडेंट होत असतात. आणि म्हणून कार्ला फाटा एक गर्दीचं वर्दीचं ठिकाण आहे, नुसतं वर्दीचं ठिकाण नाही, तर बाहेरच्या लोकांची, पर्यटकांची, भाविकांची गर्दी असल्यामुळे कार्ला फाट्यावरती उड्डाणपूल तातडीने होण्याची काळाची गरज आहे, ही आमची मागणी.
काय नाव तुमचं आणि काय सांग?
मी ॲडव्होकेट मालोजीराव काकडे. नेहमी मुंबई पुणा करत असताना या फाट्यावरची अवस्था म्हणजे किमान अर्धा तास पाऊण तास आम्हाला इथं थांबावं लागतं. आता मी मुंबईकडे जात असताना ही अवस्था बघून गाडी वळवून मी आता पुढं पुणे दिशेला निघालेलो आहे. अत्यंत होणारा गाडीचा त्रास, गाडींच्या डिझेलचा खर्च, गाडीचे क्लच प्लेट, प्रेशर प्लेट हे जे नुकसान आमच्यासारख्या प्रवाशांचं आणि अत्यंत चांगले काम करत असताना जात असताना जो त्रास होतोय याच्याकडे राजकारणाने वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे. कार्ला देवी बाळासाहेब ठाकरेंचं आशास्थान आणि त्यांचं कुलदैवत आहे, त्याच्याकडे जर इथं लक्ष नसेल तर आपण बाळासाहेब ठाकरेंना श्रीरंग बारणे असतील किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल कशा पद्धतीने योग्य न्याय देतोय याची मला जरा आता शंकास्पद वाटायला लागलेलं आहे. तर या कार्ला देवीच्या उड्डाणपुलाची जी बाईंनी मागणी केलेली ही लवकरात लवकर जर झाली तर आमचा त्रास शंभर टक्के कमी होईल असं आम्हाला वाटतंय.
तर या ठिकाणी स्थानिक नागरिक आहेत. काय नाव तुमचं?
सुरेश उळवळे काँग्रेसचा अध्यक्ष आहे. कार्ला उळव सुरेश माती उळवळे काँग्रेसचा कुठला कार्यकर्ता, कार्याचा काँग्रेसचा पक्ष कार्यकर्ता आहे. होईन ते चांगलं होईन, वाईट होणार नाही आणि होईन तेवढं चांगलं होईन.
ह्या उड्डाण पूल झाला पाहिजे, वाहतूक
झाला पाहिजे, वाईट होणार चांगलं झालं पाहिजे. चाळीस मीटर की तीस मीटर द्या, त्याचं आयुष्य वाढतं. आपलं बुडक्यानं मी वडापाव झटका वडापाव कुठं कुठं या कोपऱ्यात तिकडं
तर या ठिकाणी जो कार्ला फाटा आहे, वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या असते. मुळामध्ये प्रवाशांना थांबण्यासाठी इथं जागाही नाही. प्रवासी धोकादायक पद्धतीनं उभं राहत आहेत. बाजूला ओढा आहे. I R B आणि एम एस आर डी सींनी जर या ठिकाणी रस्ता रुंद केला तर इथल्या नागरिकांसाठी एक सुरक्षित मार्ग भेटू शकतो. पण अशी परिस्थिती आहे की पोलीस जीव धोक्यात घालून वाहनाच्या मध्यभागी वाहतूक नियमन करत आहेत आणि या वाहतूक वाहतूक नियमनामुळे नागरिकांना त्रास होत आहे.
पोलीस येत नाही कुणी राहते राहत ऐकून राहते बोलतो.
तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे.
पोलीस येत पोलीस येत नाही,
स्थानिक नागरिकांना या वाहतूक कोंडीचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत आहे.
पोलीस येत नाही, पोलीस येत नाही,
त्या ठिकाणी पोलीस आहेत, वाहतूक नियमन करत आहेत.
कोण येत नाही, कोण येत नाही.
तर या बाजूनी जो रस्ता आहे तो एकविरा देवीकडे जाणारा रस्ता आहे आणि समोरनं येणारा जो आहे तो मुंबईकडनं पुण्याकडे जाणारा रस्ता आहे.
बोला तीस मीटर, तीस मीटर, तीस चाळीस मीटर, चाळीस मीटर, तीस
पुण्याकडे जाणारा रस्ता आहे. पुण्यावरनं मुंबईला मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. लांब लचक रांगा लागलेल्या आहेत आणि या लांब लचक रांगामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर बघूयात I R B आणि एम एस आर डी सीच्या वतीनं सुरक्षित प्रवास कसा होतोय त्याकडे नागरिकांचं लक्ष आहे.
शंभर टक्के चाळीस मीटर तीन मीटर
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
शंभर टक्के वाघमोरे आपले वाघमोरे खानदानी हुळवळे.